नमस्कार विद्यार्थ्यांनो, TAIT दोन हजार पंचवीस आज पहिली शिफ्ट, दुसरी शिफ्ट आणि तिसरी शिफ्ट तुम्हाला reasoningचा जो पेपर पॅटर्न आहे त्यामध्ये नवीन पेपर पॅटर्न थोडंसं बदल झालेला आहे. आता तुम्हाला reasoningचे अभियोग्यता आणि बुद्धिमापन, जर बुद्धिमापन विचार केला तर ऐंशी प्रश्न विचारतात, परंतु ऐंशी प्रश्न विचारले नाही. मग बुद्धिमापाचे प्रश्न वाढलेले आहेत का कमी आहेत का, मग कुठल्या चॅप्टरवर तुम्हाला प्रश्न विचारले, ती सगळी माहिती यामुळे व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबत ज्यांचा उद्या फर्स्ट सेप पेपर आहे, सेकंड शिफ्टला आहे, थर्ड शिफ्टला आहे, पाच तारखेपर्यंत ज्यांचे पेपर आहेत एवढंच करा. ठीक आहे, तर बघूया आपण नेमकं करायचं का. हा पॅटर्न पहा, वर्ड अरेंजमेंट म्हणजे शब्दाची रचना, एक पाच क्वेश्चन तुम्हाला विचारले. अल्फाबेट सिरीज आहे, सगळ्यांना माहिती, एक सहा क्वेश्चन त्याच्यावर विचारून झाले. आता हे तिन्ही शिफ्टचे आहे, पहिली, दुसरी, तिसरी. अल्फा न्यूमेरिकल सिरीजला एक दहा ते बारा क्वेश्चन आहेत, दहापेक्षा जास्त आहेत. कोडिंग डिकोडिंगवर पाच क्वेश्चन आहेत. ठीक आहे, पाच क्वेश्चन सिलोजिझमवर आहेत. इनइक्वॅलिटीवर, अ, एक पहिल्या शिफ्टला पाच क्वेश्चन आहेत, दुसऱ्या शिफ्टला एक सहा ते सातपर्यंत क्वेश्चन आहे. ब्लड रिलेशनवर तुम्हाला पहिल्या शिफ्टला सहा क्वेश्चन आहेत आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या शिफ्टला थोडेसे क्वेश्चन वाढले. कायचं म्हणणं आहे, ब्लड रिलेशनवर म्हणजे नातेसंबंधावर एक सात ते आठ क्वेश्चन आहेत. त्याच्यानंतर बघा, अ, डायरेक्शनमध्ये जे आहेत तर तुम्हाला एक पाच क्वेश्चन आहे दिशावरती. आणि सिटिंग अरेंजमेंट सगळ्यात मेजर, इथं सगळ्यात जास्त मुलांचा वेळ इथं गेला, त्याच्यामुळे मुलांना समोर वेळ मिळालाच नाही. त्याच्यामुळे इथं व्यवस्थित बघा, पहिला प्रश्न बघितल्या बघितल्या तुम्हाला उत्तर येतं का, काढता येतं का, पटकन बघायचं नसेल तर पुढच्या प्रश्नाकडे जायचं. पझलवर दहा क्वेश्चन आहेत, पुढचे दहा क्वेश्चन पझलचे सोडून होऊन जातात. ॲड्रेस बेसवर दहा क्वेश्चन आहेत, दहा ते बारा क्वेश्चन आहेत. हा सगळ्यात महत्त्वाचा मेजर पॉईंट लक्षात असू द्या. काय आता नेमकं त्याच्यात ॲड्रेस बेसवर म्हणजे तुम्हाला एक ॲड्रेस दिला जातो, तो योग्य ॲड्रेस आहे का ओळखायचं आहे. पुन्हा लगेच खाली तुम्हाला एक दहा एक प्रश्न सोडून पुन्हा तोच प्रश्न आहे, चुकीचा ॲड्रेस कुठला आहे तो ओळखायचा आहे. म्हणजे मुलांनो प्रश्न पहिले वाचा, एक बरोबर विचारलं आहे का चुकीचं, कारण फर्स्ट शिफ्टला अनेक मुलं इथं चुकलेले आहेत. नॉन व्हर्बलवर पन्नास सॉरी पंधरा क्वेश्चन तुम्हाला आहेत, क्रिटिकल रिझनिंगवर एक आठ क्वेश्चन आहे. आणि टोटल क्वेश्चनची जर आपण बेरीज केली तर हे ऐंशी क्वेश्चन नाही होत, तर तुमचे क्वेश्चन सर्व सरासरीचा विचार केला तर एक शंभर प्लस म्हणजे एक एकशे पाचपर्यंत क्वेश्चन होऊन जातात. ज्यांचा उद्या पेपर आहे अठ्ठावीस तारखेला, दादांनो ताईंनो एवढंच करा. ठीक आहे, उद्या अठ्ठावीस तारखेपासून ते पाच तारखेपर्यंत हाच पॅटर्न कंटिन्यू राहणार आहे, एवढंच राहणार आहे. फक्त सिटिंग अरेंजमेंटमध्ये कधी तुम्हाला थोडीशी लेवल वाढेल, कधी कमी असेल तर तिथं व्यवस्थित करा. प्रॅक्टिस व्यवस्थित केली तर तुम्हाला सिटिंग अरेंजमेंटला सगळ्यात जास्त मुलांना वेळ मिळाला आहे, त्याच्यामुळे बाकी प्रश्नाला वेळ मिळाला नाही. ठीक आहे, थांबतोय.